Jalna Lok Sabha मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. एकोणसत्तर टक्के मतदान जालना लोकसभेसाठी झालेलं आहे. जालना लोकसभेचं नेमकं राजकीय समीकरण कसं होतं आणि येणारा निवडणुकीचा निकाल कसा असणार आहे याबाबत बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत जालना जिल्ह्यातले अभ्यासक आणि ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहे. आपण यांच्याशी काही प्रश्नांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mumbai तकमध्ये. पहिला प्रश्न असा आहे की जालना लोकसभेसाठी निवडणूक प्रक्रिया झालेली आहे, शांततेत अशी निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. काय वाटतं, जो येणारा निकाल आहे चार जून रोजी निकाल लागणार आहे, काय अपेक्षित निकाल असेल?
jalna lok sabha मतदारसंघात अपेक्षेप्रमाणे प्रचंड टफ लढत झाली. पूर्वी निवडणुकीपूर्वी जे बोललं जात होतं की सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा प्रभाव असेल, काही प्रमाणात लाटही काम कडे करेल किंवा स्वतः दानवे यांचा प्रभाव असेल, त्या पलीकडे जाऊन काँग्रेसच्या नेत्यांचे तिकीटं उशिरा जाहीर झाले, त्यांच्याबरोबर भाजपच्या तुलनेत काँग्रेसकडं किंवा विरोधकांकडं ताकद नाही, कार्यकर्ते नाहीत, यंत्रणा नाही, असे एक ना अनेक मुद्दे त्याच्यात होते. तथापि अंडरकरंट वेगळाच होता. त्यामुळं जालना jalna lok sabha मतदारसंघातल्या सहाही विधानसभा मतदारसंघात आणि शहरातसुद्धा कमालीची नाराजी असलेली व्यक्त होऊ नये. आणि ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने राजूर, भोकरदन, त्याच्यानंतर सिल्लोड अशा भाजपच्या प्रभावी विधानसभा मतदारसंघात देखील ही नाराजी अगदी अगदी तीव्रतेने व्यक्त झाली. जालना शहरातही बऱ्याच भागांमध्ये ही तीव्रता दिसून आली. आणि पूर्वी जे म्हटलं जात होतं की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये जसं लाट होती किंवा त्यानंतरच्या काळात भाजपने आपलं विकासाच्या नावाखाली जे काय जालना जालना जिल्ह्यात कामं केले त्याचं भांडवल करून जे काय प्रचार केला, त्याशिवाय तुमच्या यांची सभा, अमित शहांची सभा, अशा सगळ्या भांडवलावर होता काही प्रमा काही दिवस तसं वा वातावरण. पण निवडणुकीच्या आदल्या दिवशी आणि दोन दिवस आधी ते सगळं बदललं असं प्रकर्षाने जाणवलं. निवडणुकीच्या दिवशीही जाणवलं आणि दुसऱ्या दिवशीपासून तर उघड चर्चा अशी झाली की ही लढत अटी अट अटीतटीची आहे आणि शिवाय कदाचित याच्यातून भाजपच्या उमेदवाराला धोकाही संभवतो.
काय वाटतं सर, तुमचं नेमकं निदर्शन कसं होतं या निवडणुकीमध्ये? कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा ओबीसींची पहिली जाहीर सभा असेल ती या जालन्यातूनच झालेली आहे. काय वाटतं?
हो, तर ओबीसी फॅक्टर जालन्यामध्ये जास्त प्रभाव यासाठी ठरला की ओबीसीची पहिली जी सभा जालन्यात झाली तिचं निमित्तच भारतीय जनता पक्षाचे ओबीसी महाराष्ट्र ओबीसी याचे संघटनेचे उपाध्यक्ष अशोक पांगारकर हे गेले सहा महिने नाराज आहेत. आता अंतर्गत नाराजीचे विषय काय आहे त्या बाहेर काही येऊ शकलं नाही, पण ते बऱ्यापैकी दूर दूर आहेत प्रत्येक कार्यक्रमापासून. आणि त्याच्यानंतरच ओबीसीची बैठक इथे झाली. आणि त्याशिवाय जरांगे पाटलांचं उपोषण आंदोलन हे दिवसेंदिवस वाढत होतं आणि ते अशा मोक्यावरच सुरू होत असतं की त्यात राजकारण कसं करता येईल. आताही काल मतदान होत असताना जरांगे पाटलांनी चार जूनपासून आंदोलनाची तयारी चालवली आहे आणि अंतरवाली सराटीतूनच ते घेतात. ते का करतायत तसं याचं काय अजून कारण बाहेर आलेलं नाही आणि ते येण्याची शक्यताही तशी नाही आहे. परंतु या निमित्तानं मा जालना जिल्ह्यातल्या आणि मरा मराठवाड्यातल्या ओबीसींची जनगणना झाली, मा अनेक मराठा नागरिकांना ओबीसींची प्रमाणपत्र मिळाली, असा त्याचा चांगला परिणामही झाला आणि त्यांना त्याचे आता ओबीसी म्हणून फायदेही मिळतील. पण याच्यामुळं काय झालं की मराठा समाजातला जो ओबीसी समाज आहे मराठवाड्यातला, तो आता ओबीसींना अनुकूल असेल, तो मराठ्यांना कितपत अनुकूल असेल अशी शंका घेण्याला मोठा वाव आहे.
सर, काय सांगणार, दोन हजार नऊमध्ये पण कल्याण काळे आणि दानवेंची लढत झाली होती, दोन हजार चोवीसमध्ये पण काळे विरुद्ध दानवे अशी लढत झालेली आहे. काय वाटतं, निवडणुकीचं चित्र कसं असेल?
हे पहा, मी एक शास्त्राचा विद्यार्थी आहे आणि मी या निवडणुकीकडे बघताना या निवडणुकीमध्ये नेहमी जो उमेदवार विजयी होत असतो तर म उमेदवाराच्या विजयाचं जे रहस्य आहे ते मतदानाच्या टक्केवारीत आहे असं माझं मत आहे. तुम्हाला सांगतो, एकोणीसशे ऐंशीमध्ये अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं होतं आणि अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाल्यानंतर काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते, बाळासाहेब पवार, पुंडलिकराव दानवे पडले होते. म्हणजे ह्याचं एक मॅथमॅटिकल मॉडेल आहे. ते मॉडेल असं आहे की साधारणतः पंचावन्न टक्के किंवा पंचावन्न टक्क्याच्या खाली जर मतदान झालं तर तिथे काँग्रेस विजयी होते. <clears throat> हे अगदी सुरुवातीपासून आहे, तुम्ही कोणत्याही मतदारसंघात जाऊन पहा, पंचावन्न टक्क्यापेक्षा जर खाली मतदान झालं तर काँग्रेस विजयी होते. त्याचं कारण असं असतं की काँग्रेसचा जो मतदार आहे, जो मतदारांचा बॉक्स आहे तो इंटाईट राहतो, ते मतदान होतंच त्याचं. परंतु जसं जसं मतदान पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त जायला लागतं तसं तसं काँग्रेस विरोधी काँग अँटी काँग्रेस जे मतदान आहे ते मतदान ते मतदारांची संख्या वाढते. याचे माझ्याजवळ सगळे पुरावे आहेत. मी तुम्हाला ऐंशीचं सांगितलं, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बावन्न टक्के मतदान झालं होतं, तिथे पण त्यावेळेस काँग्रेस विजयी झाली ती बाळासाहेब पवार. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद घ्या, नंतरची निवडणूक, साठ टक्के मतदान झाले, साठ पॉईंट नऊ, आणि विजयी झाले पुंडलिक हरी दानवे, बी जे पीचे कॅन्डिडेट निवड झाले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णवला मतदान झालं बघा त्रेपन्न टक्के, म्हणजे पंचावन्न टक्क्याच्या खाली विजयी झाले अंकुशराव टोपे काँग्रेसचे, भाजपचा उमेदवार पडला. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे शहाण्णवला जालना जिल्ह्यात मतदान लोकसभेचं झाले बहात्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आणि साहजिकच ते साठ टक्क्याच्या वर गेले बघा, विजयी उमेदवार उत्तमसिंग पवार भाजपचा. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची निवडणूक एकोणसाठ टक्के मतदान झालं, एकोणसाठ पॉईंट एक म्हणजे साठच्या बॉर्डर लाईनवर. त्यावेळेससुद्धा भाजपच्या विरोधामध्ये इथे प्रचंड नकारात्मक लाट होती उमेदवाराच्या विरोधात, आणि पण उमेदवार काठावर विजय झाला, उत्तमसिंग पवार भाजपचे एक हजार आठशे मतांनी विजयी झाले, काठावर झाले बघा एकोणसाठ पॉईंट दहा. माझा म्हणजे जे मॅथमॅटिकल मॉडेल आहे, माझं स्वतःचं मत नाही आहे. एकोणीसशे नव्याण्णव हां, किती बहात्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं, विजयी उमेदवार भाजपचा raosaheb danve. दोन हजार चार साठ टक्के मतदान झाले, साठ पॉईंट पंच्याऐंशी, उमेदवार विजयी भाजप raosaheb danve. ते तर कंटिन्यू झाले. दोन हजार नऊ बघा, दोन हजार नऊमध्ये बघा, तुम्ही जो उल्लेख केला सुरुवातीला, दोन हजार नऊमध्ये टफ फाईट झाली. त्याचं कारण आहे मतदान झालं पंचावन्न पॉईंट आठ टक्के, म्हणजे पंचावन्न टक्के बॉर्डर लाईन आहे. टफ फाईट झाली, raosaheb danve आले फक्त आठ हजार मतांनी, आठ हजार मतांनी बॉर्डर लाईनवर होते एकदम. आणि ती त्या त्या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य असं होतं की जेवढे उमेदवार उभे होते ना, त्याच्यात raosaheb danve वगळले तर बाकीचे सगळे उमेदवार कल्याण काळेचं मत खाणारे होते, म्हणजे काँग्रेसचं मतदान खाणारे होते. जवळपास एक लाख मतं बा बाजूला गेली, काँग्रेसला पडायची होती ती बाजू काँग्रेसचीच मतं होती. त्यानंतर दोन हजार चौदा सहासष्ट पॉईंट पंधरा टक्के मतदान, उमेदवार विजयी भाजपचाच. त्यानंतर दोन हजार एकोणावीस चौसष्ट पॉईंट सात टक्के मतदान, उमेदवार विजयी भाजपचाच. आता यंदा बघा मतदान किती झाले, तुम्ही सांगितलं एकोणसत्तर टक्के झाले. आणि या एकोणसत्तर टक्के मतदानामध्ये त्यामुळे ही शक्यता आहे की मतदान जे झालेलं आहे, जे पर्सेंटेज वाढलेलं आहे, आता ते नेमकं कुणाचं पर्सेंटेज वाढलं हा तर ते कळेल नंतर, परंतु या जर मॅथमॅटिक मॉडेलनुसार जर आपण विचार केला तर उमेदवार विजयी भारतीय जनता पक्षाचा होईल असं मला वाटतं. याच्या समर्थनार्थ आणखी दोन मी तर्क देतो. पहिला तर्क असा की यावर्षी मतदारांची संख्या, नवमतदारांची संख्या एक लाखांनी वाढली आहे, नवीन मतदार. आणि दुसरा तर्क, त्याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की साधारणतः पस्तीस हजार जुने मतदार वगळल्या गेले, म्हणजे ते काही मृत झाले, दुसरीकडे गेले, डबल लावते, काय होते ते. म्हणजे आता यावर्षी मतदान दोन लाख वाढलं आहे. म्हणजे गेल्या वर्षी मतदार झाले होतं, मतदान झालं होतं, गेल्या निवडणुकीमध्ये झालं होतं बघा अठरा लाख सदुसष्ट हजार मतदार होते एकूण, त्यापैकी मतदान झालं बारा लाख आठ हजार. यंदा मतदारांची संख्या आहे एकोणीस लाख छत्तीस हजार, म्हणजे ॲव्हरेज वीस पकडा तुम्ही. आणि मतदान किती झालं आहे तर तेरा लाख अडुसष्ट हजार मतदान झालं आहे, म्हणजे दोन लाख मतं वाढलेत गेल्या वेळेसपेक्षा. मग हे दोन लाख वाढलेली मतं कुणाची आहेत हा संशोधनाचा मुद्दा आणि कळेल त्याच्यामध्ये. परंतु ह्या जर मॅथमॅटिक मॉडेलनुसार आपण गेलो तर विजय भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा होऊ शकतो. बाकी लाट आणि काय हे गोष्टी खऱ्या आहेत, उमेदवाराच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सीची लाट होती हे माझ्या मित्राने सांगितलं ते खरं आहे. शिवाय मराठा आरक्षणाचा मुद्दासुद्धा इकडे खूप तीव्र होता, मग त्याचा परिणाम हा उमेद मतदानाची टक्केवारी वाढण्यात झाला आहे. त्याचं कारण असं झालं की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे या भागातलं आंदोलन झालं त्या आंदोलनाचा परिणाम मराठा समाजामध्ये मतदान करण्याची चुरस निर्माण झाली होती.
मोठ्या संख्येने मतदारांनी मतदान केलं आणि त्याची रिॲक्शन, त्याची एक जी प्रतिक्रिया असते स्वाभाविक विरुद्ध दिशेला उमटणारी, ती म्हणजे ओबीसी समाजात उमटली, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग ओबीसी समाजातसुद्धा मतदान करण्याची चुरस होती, मग तीसुद्धा चुरस वाढल्यावर ओबीसीचं मतदान वाढलं, मठा मराठा समाजाचं मतदान वाढलं, मुस्लिम समाजाचंही मतदान वाढलं असेल नक्कीच. म्हणजे वाढलेलं मतदान नेमकं कुणाच्या पारड्यात पडलं आहे त्यावर निकाल लागेल. परंतु या मॅथमॅटिक मॉडेलनुसार मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये काठावर का होईना किंवा कमी अधिक फरकाने भारतीय जनता पक्षाचा उमेदवार विजयी राहील असं माझं मत आहे व्यक्तिगत.
सर काय सांगणार आता सरांनी त्यांचं मॉडेल जे आहे,
फार मोठं झालं, कमी वेळ बोलत चालत ना, असं काही नाही.
सर आता काय सांगणार? <clears throat> केसापुरे सरांनी त्यांचं आता मॅथमॅटिकल मॉडेल समजून सांगितलं आहे. तुमचं निदर्शन काय आहे, काय वाटतं तुम्हाला, अ, निवडणुकीचा निकाल काय अपेक्षित आहे?
jalna lok sabha मतदारसंघाचा विचार केला तर स सध्याच्या परिस्थितीमध्ये तीन फॅक्टर फार महत्त्वाचे ठरलेले आहेत. एक मराठा आरक्षण, त्यानंतर प्रस्थापित जो जे राजकीय उमेदवार होते भाजपचे त्यांच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सी, आणि तिसरा फॅक्टर म्हणजे राजकीय स्थानिक बदललेली गणितं. या तीन फॅक्टरचा परिणाम निश्चितपणे या निकालावर होऊ शकतो. जालना शहराचा विचार केला तर जालना शहरामध्ये पूर्वी जे भाजपला मिळणारं समर्थन होतं ते ये या निवडणुकीत मिळेल का नाही हे पाहावं लागणार आहे आपल्याला. वाढलेला टक्का जो आहे मतदानाचा तो कोणाच्या पथ्यावर पडतो हे आता चार जूनला तर कळणार आहेच, परंतु म मराठा, ओबीसी, दलित, मुस्लिम यांचा मतदानाचा वाढलेला टक्का जो आहे तो निश्चितपणे निकाल प बदलण्यामध्ये परिणाम हो करू शकतो.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत नूर सर. सर काय सांगणार, तुमचं निरीक्षण काय होतं, काय वाटतं तुम्हाला, आगामी निकाल कसा असू शकतो?
<clears throat> निकालबद्दल ते त्याने सांगितले, मुस्लिम मतदारसंघाचं ते वोटिंग पर्सेंटेज वाढला आहे दहा ते पंधरा टक्के. <clears throat> ते कारण आहे ते सेंट्रलची पॉलिसी, मो मोदी आणि शहाची पॉलिसीमुळे ते मुस्लिम मुस्लिम मतदारसंघ वाढला. तसेच मराठा मतदारसंघ मतदारही वाढला आणि डेफिनेटली ते रोलिंग पार्टीला अप अपोजला आहे ते मतदारसंघ, त्यामुळे ते दानवेला ते घातक आहे.
काय वाटतं, दोन हजार नऊ साली काळे विरुद्ध दानवे अशी लढत झाली होती, त्यामध्ये अवघ्या आठ ते साडेआठ हजार मतांनी अ, काळेंचा पराभव झाला होता. काय वाटतं यंदाचं चित्र कसं असेल, कारण मराठा आरक्षणाचा विषय आहे, ओबीसी आरक्षणाचा विषय आहे.
दोन हजार नऊमध्ये काय आहे की अँटी इन्कम्बन्सी होती दानवे दानवेला विरोधला, पण आता काय आहे ते मराठा आरक्षण हे मेजर फॅक्टर आहे आणि डेफिनेटली ओ बी सी मतदारसंघ O B C caste divided आहे, पण ते एकत्रित ते भाजपला पडले. काय दहा ते पंधरा टक्के ते काँग्रेसला जाण्याची शक्यता आहे मला वाटतं, पण मराठा, मुस्लिम आणि दलित ते काँग्रेसला आहे डेफिनेटली.
अ, सर काय सांगणार, आपल्यासोबत राजू घुले सर आहेत. सर काय सांगणार, अ, अर्जुन खोतकरांचा नाराजीचा विषय असेल किंवा मग अन्य काही विषय असतील, मराठा आरक्षणाचा विषय आहे, त्यामुळे दानवेंच्या मतामध्ये फरक पडण्याची शक्यता आहे. काय वाटतं, तुमचं निरीक्षण काय?
एकोणीसशे नव्याण्णव नंतर पहिली वेळ आहे अशी की jalna lok sabha मतदारसंघामध्ये सत्तर टक्के मतदान झालं आहे. आणि ह्या लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल की दोन फॅक्टर खूप मोठ्या स्ट्रॉंगपणे प्रभावी ठरले. त्यात मराठा समाजाचा आरक्षणाचा फॅक्टर एक आणि ओबीसी फॅक्टर. आणि jalna lok sabha मतदारसंघामध्ये ओबीसी समाज मोठ्या संख्येने आहे, त्या समाजा समाजानंसुद्धा खूप मोठ्या संख्येनं मतदान केलं आहे. तसंच रोष म्हणून मराठा समाजाने मतदान केलं आहे. एक मात्र निश्चित आहे, हा हा जो आकडा वाढलेला आहे याच्यामध्ये खरंच मराठा समाज कुठल्या दिशेने गेला आणि ओबीसी समाज कुठल्या दिशेने गेला हे आज आपण सांगू शकत नाही. हे निकाल तेव्हा लागेल तेव्हा कळेल.
मध्यंतरी अशा पण चर्चा होत्या की काँग्रेसचे जे आमदार आहेत कैलास गोरंट्याल यांचा छुपा पाठिंबा हा दानवेंना आहे, काय तथ्य आहे का त्याच्यात?
त्यात तथ्य वगैरे काही नाही. रा मतदार कोणाचं ऐकत नसतात, मतदाराला जे करायचं ते मतदार करतो, त्यामुळे तथ्य नसते खरंच.
आपण जर पाहिलं तर साडेसात महिने जरांगेंचं उपोषण आंदोलन चाललं, आता परत चार जूनला ज्या दिवशी निकाल जाहीर होणार आहे त्या दिवशी जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसतात. ते काय वाटतं, ह्याचं काही समीकरण आहे का?
आता आपल्याला मनोज जरांगेच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट आपल्याला ह्या लोकसभेमध्ये दिसेल का नाही हे निकालाच्या दिवशी कळेल आपल्याला. खरंच म म्हणजे मराठा समाज प्रस्थापिताविरोधात होता का, सरकारच्या विरोधात होता का हे आज सांगू शकत नाही. याचा प प्रभाव क किती पडला हे आपल्याला निकालाच्या दिवशी कळेल.
आता जसं जरांगेंनी सांगितलं की आम्ही विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे, काय वाटतं याचं जे चित्र असेल ते विधानसभेमध्ये परिणामकारक ठरेल?
शंभर टक्के. मात्र जाती समीकरणावर तुम्ही जर इलेक्शन लढले तर त्यामध्ये सर्व घात आहे. त्यापेक्षा विकासावर चर्चा करा, विकास कसा होईल अशी उमेदवार द्या, असं माझं मत आहे.
आपण जर पाहिलं तर हे हे जे मतं होते हे जालन्यातली अभ्यासू पत्रकार आणि ज्येष्ठ पत्रकारांचे मतं होते. आपण जर पाहिलं तर काल झालेल्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार होते यांचं भवितव्य जे आहे ते मतदान पेटीमध्ये कैद झालेलं आहे. चार जून रोजी मतदानाचा निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. नेमकं जालन्याच्या मतदार राजाने नेमका त्याचा कौल कोणाला दिला, मराठा फॅक्टर असेल, ओबीसी फॅक्टर असेल, तो जालन्याच्या लोकसभेमध्ये चालला की नाही हे आता चार जूनला कळणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.